नमस्कार मित्रांनो, सरकारने महाराष्ट्रात मराठा आरक्षणाच्या पार्श्वभूमीवर हैदराबाद गॅजेट लागू करण्याचा जी आर काढला आहे. या जी आर नंतर मराठा समाज आणि ओबीसी समाज आमने सामने आल्याचं चित्र आहे. या जी आरला ओबीसी समाजामधून विरोध होत आहे, तर दुसरीकडे मराठा समाजानं देखील आक्रमक भूमिका घेतली आहे. दरम्यान हे गॅजेट लागू करण्याचा जी आर काढल्यानंतर आता बंजारा समाजाचं देखील आंदोलन सुरू झालं आहे. आमचा एस टी प्रवर्गात समावेश करावा अशी मागणी बंजारा समाजाची आहे. तर बंजारा समाजाच्या या मागणीला आदिवासी समाजाकडून विरोध होत आहे. राज्यात सध्या मराठा समाजाविरोधात ओबीसी समाज आणि बंजारा समाजाविरोधात आदिवासी समाज असं चित्र पाहायला मिळत आहे. या पार्श्वभूमीवर बोलताना आता राष्ट्रवादी शरद पवार गटाचे अध्यक्ष शरद पवार यांनी मोठं वक्तव्य केलं आहे. त्यांच्या वक्तव्यानंतर संपूर्ण राजकीय वर्तुळात चर्चेला उधाण आले आहे. दरम्यान आज मुक्ती संग्राम दिवस साजरा केला जात आहे. आज आनंदाचा दिवस आहे, मात्र दुर्दैवानं तसं चित्र दिसत नाहीये. मी एका ठिकाणी सांगितलं होतं, समाजाची वीण दुबळी जात आहे. आपल्या मागण्यांसाठी बंजारा समाजानं मोर्चा काढला. त्यांची मागणी आहे आमचा समावेश हा आदिवासी समाजामध्ये करावा. बंजारा समाजानं मागणी करताच दुसऱ्या दिवशी आदिवासी समाजाचा मोर्चा झाला. दोन समाजात कारण नसताना वातावरण ढवळून निघत आहे. आता दोन कमिट्या नेमल्या, दोन समित्या केल्या. या दोन समित्या करायची आवश्यकता होती का? एक एका जातीची आणि दुसऱ्या दुसरी जातीची, त्यामुळे दुसऱ्या घटकाचं मत विचारात घेतलं जाणार नाही. इथे सामंजस्य आणि एकता निर्माण झाली पाहिजे. त्यासाठी सगळ्यांना एकत्र बसावं लागेल. रास्ता मागण्याची पूर्तता कशी करता येईल हे पाहिलं पाहिजे. मुख्यमंत्र्यांनी या सर्वांमध्ये एक वाक्यात कशी येईल हे पाहिलं पाहिजे, असं यावेळी शरद पवार यांनी म्हटलं आहे. मात्र मराठा आरक्षणाच्या मुद्द्यावरून संपूर्ण महाराष्ट्रामध्ये वातावरण चांगलेच पेटले आहे. तर मित्रांनो, एकंदरीत संपूर्ण प्रकरण पाहता तुमचं या संदर्भात काय मत आहे खाली कमेंट करून नक्की कळवा.